नमस्कार. प्रभाग क्रमांक 12मधील विकास आघाडीच्या उमेदवार सौ आस्मा आरिफ शेख या आपल्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहे, तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार ताई. या प्रभागातून तुम्हाला उमेदवारी दिली विकास आघाडीकडून, तर या प्रभागाबाबत आपण काय सांगू इच्छिता?
नगर परिषद झाल्यापासनं आत्तापर्यंत तनपुरेंची सत्ता होती. त्यांनी आत्तापर्यंत भरपूर कामे केलेली आहे आणि गेले 4-5 वर्ष प्रशासक असल्यामुळे भरपूर कामे रखडलेली आहे. गटारांची कामे झाली, त्याच्यामुळं रस्ता इतका खराब झालेला आहे राहुरी शहरामध्ये. तो व्यवस्थित करण्याचं काम मी निवडून आल्यावर करेल.
प्रभागात काही वयोवृद्ध महिला आणि पुरुष आहेत, तर त्यांच्यासाठी तुमच्या वतीने काय करता येईल?
शासनाच्या ज्या वयोवृद्धांसाठी योजना आहे ते मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी निवडून आल्यावर करेल.
प्रभागातील काही महिला असतील, त्यांच्यासाठी काय करता येईल?
महिलांना बचत गट योजना सुरू करून त्यांना त्यांचा रोजगार मिळवण्याचा काम मी करेल, जेणेकरून ते त्यांचा रोजगार त्यांचा चालू होईल.
विकास आघाडीकडून तुम्हाला एक तरुण महिला म्हणून जी संधी दिली, या संधीचं बाबत काय बोलतात?
प्राजक्त दादा तनपुरे, उषाताई तनपुरे, अरुणसाहेब तनपुरे यांनी मला उमेदवारी दिली. मी त्यांचे आभार मानते.